हाय यूट्यूब फॅमिली, बघा आमच्या परीचा बड्डे आहे आणि 14 तारखेला, म्हणून तिला ड्रेस आणलेला आहे. बघा कसला आहे हे टॉप आणि हे पॅन्ट. आणि हे दीदीला पण, दीदीचा पण बड्डे आहे. बघा दीदीचा ड्रेस कसला आहे, कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा छान आहे का? बघा पांढरा पांढरा. अजून काय काय आणलेलं आहे दाखवतो तुम्हाला, थांबा.
माझे कपडे दाखव.
नको तुझे, तुला नट तू. अयो पिशवी बघ.
माझे पण दाखव, सगळंच दाखवा.
बघा हे कृष्णाचा ड्रेस. काय काय आणलं बघू कृष्णाला. तुमची दिवाळी झाली मग, आता दिवाळीला कपडे नाही घ्यायचे कोणाला. बघा याच्यात पॅन्ट शर्ट आहे कृष्णाचा. कुणाचा ड्रेस छान आहे सांगा, कृष्णाचा आहे का दीदीचा? त्याच्यात काय आणलं? ही भेंडी
भेंडी
आणि हे टोस. बया लयच आणलं वाटते. हे काय ग? डोबळी मिरची. म्हणजे तर तुम्हाला उचलायचंच नाही मग. हे बघा केळी आणली, मला तर लय केळी आवडते बाबा. तुम्ही पण या केळी खायला. हे ऍपल. आणि हे काय हो? हे काय त्याला काय म्हणतात सांगा की, मला नाही कळत बाबा याला काय म्हणतात तुम्ही ते.
पर्सन. चिवडा पर्सन.
अजून मी काय बोलले तर कोणाला वाईट वाटायचं. हे मोसंबी, मोसंबी खायला या बरं का, मला मोसंबी पण आवडते. आणि हे काय?
डोबे मिरची.
हे गवार. हा मी पण गवार आणि ही पण गवार. मला गवार म्हणतात, येडी म्हणतात आमच्या घरचे. हे कांदा, कांदा संपले बाया आमचं. कांदा कोणी आणून देसाल तर या.
मी डोक्यावर घेणार.
वांग. आज काही किराणा बिराणा नाही आणला आम्ही, किराणा आहे म्हणून फक्त आपलं हेच आणलं. आणि हे टमाटर. आणि याच्यात आहे आता बटाटा आलं पिशवीत. आणि हे दीदीला आणलं ते कसलं शाळेत लावायसाठी. आणि हे टिकली मला आणली चंद्रकोर. लोक म्हणते तू लय चंद्रकोर लावती. आणि हे दादाला ब्रश.
मला ते बाळाचं बस.
बस एवढंच आणलेलं आहे. आणि ही आजी.
ते मोठे वाटते.